तर नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. चला तर आज आपण पाहणार आहोत पालक राईस आणि तेही स्वीट कॉर्नसोबत, म्हणजेच मराठीत सांगायचं म्हटलं तर मकाच्या दाण्याचे. खूप छान असा चविष्ट असा चमचमीत असा हा पालक राईस होतो. तर नक्की ट्राय, स्किप न करता नक्की ही रेसिपी पूर्ण पहा. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर चला सर्वात प्रथम आपण इथे अगोदर भात शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे फोडणी केली आहे. साधारणतः 2 चमच असं तूप घातलं आहे. त्यामध्ये खडे मसाले म्हणजे एक तमालपत्र, 2-3 दालचिनी आणि 4 अशा लवंगा, 4 मिरे अशा पद्धतीने आणि थोडेसे अगदी जिरे घातलेत आणि यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे. आपल्याला डायरेक्टली हा भात करता येतो, पण अशा पद्धतीने केला ना तर चव अजूनच छान होते. तर इथे मी बासमती लांब तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही साधा कुठलाही तांदूळ वापरू शकता. तर हा मी अर्धा तास इथे आपण छान असा भिजत घालून घेतला आहे, स्वच्छ धुवून भिजत घातला आहे. तर उकळी आणून हा आपण भात छान असा शिजून घेऊया. तर इथेच पाण्यामध्ये ना आपल्याला भाताला जेवढं लागेल ना तेवढं मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूया, भात तयार होतोय तोपर्यंत आपण लगेच पुढची. तर इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे. यामध्ये आपल्याला आहे ना थोडंसं अगदी 4 ते 5 मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हा पालक शिजून घ्यायचा आहे. अगदी झाकण न ठेवता 4 ते 5 मिनटं पालक आपण असाही वापरू शकतो, पण शिजल्याने काय होतं ना की त्याचा उग्रवासही जातो आणि रंग खूप छान येतो. त्यामुळे हा पालक शिजवणं महत्त्वाचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी 4 ते 5 मिनटं फुल गॅसवरतीच आपला पालक छान असा शिजून घेतला आहे. साधारणतः अर्धी जुडी मी इथे पालक वापरला आहे. तुम्ही भात कितपत करताय त्या हिशोबाने तुम्ही इथे पालक वापरू शकता. तर साधारणतः मी इथे 300 ते 400 ग्रॅम तांदूळ घेतले. 4 लोकांना आरामशीर एवढा भात पुरेसा होतो. तुमच्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. तर 400 ग्रॅमला अर्धी जुडी पालक भरपूर असा होतो. तर हे पहा, आता पालक खूप छान असा शिजलेला आहे. तर हा पालक शिजल्यानंतर काय करायचं ना, थंड पाण्यामध्ये असं फ्रीजमधलं थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये काही घालायचा पालक आपल्याला पूर्ण, त्याने काय होतं ना रंग छान येतो. तर आपण आता याची पेस्ट करून घेऊया. त्यासाठी काय करायचं, हिरवीगार अशी छान अशी कोथिंबीर घ्यायची, त्यामध्येच घालायच्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या. याने इथे पुदिनाही वापरायचा, माझ्याकडे नव्हता त्यामुळे वापरला नाही आहे, पण पुदिना वापरायचा, खूप छान अशी टेस्ट येते त्याने. तर याची आपल्याला बारीक अशी प्युरी करून घ्यायची आहे. खूप छान अशी पेस्ट होते आणि कलर रंगही खूप छान येतो. तर आता पेस्ट झालेली आहे, तोपर्यंत आपण फोडणीची लगेच तयारी करूया. इथे मी वापरणार आहे अगदी 2 चम्मच असं तूप, तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. तर यामध्ये तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये लगेच आपल्याला जास्त आता आपण खडे मसाले सगळे याच्यावरती घातलेले आहे भात शिजताना, त्यामुळे मी इथे खडे मसाले वापरणार नाही आहे. डायरेक्ट आपला कांदा घातला आहे. तर कांदा असा छान असा सोनेरी रंग येऊपर्यंत आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा आहे. नक्कीच ट्राय करा, मकाचं सीझन आहे त्यामुळे मी इथे मकाचे दाणे वापरणार आहे. तुम्ही ज्यावेळेस मटारच्या सीझनमध्ये करणार ना त्यावेळेस मटार वापरला तरी आपला राईस, मटार राईस, पालक राईस हा खूप छान असा होतो. पण हा नवीन असा नक्कीच ट्राय करा ह्या सीझनमध्ये. तर हे बघा, अशा तऱ्हेने सोनेरी रंग येईपर्यंत मी कांदा फ्राय झाला, त्यामध्येच मी घालणार आहे गाजर. गाजराचे असे छान असे उभे काप केलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला असे उभे काप करून घ्यायचे आणि ते थोडेसे झाले की लगेच आपल्याला इथे मकाचे दाणे म्हणजे स्वीट कॉर्न असे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तेही अगदी 4 ते 5 मिनटं आपल्याला छान असे हे मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदा परततानाही गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे काय होतं ना खूप छान असा सोनेरी रंग येतो, आपला कांदा असा जळकट होत नाही. तर इथे मी मकाचे दाणे घातल्यानंतर 4 मिनटं फ्राय केले आणि नंतर लगेच मोठा असा एक टोमॅटो कापून घातला. टोमॅटो घालायचाच बरं का, कुठलीही पालकाची भाजी म्हणा, कुठलीही रेसिपी बनवताना ना टोमॅटो हा घालायचाच, म्हणजे खूप छान असा आपला हे होतो. आणि इथे आपल्याला आपण भातामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला भाज्यांना जेवढं काही मीठ पाहिजे तेवढंच आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर इथे मीठ घालून झालेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मी हा रंग येण्यासाठी ना किंचित अशी हळद घातलेली आहे, त्याने आपला असा हिरवेगार असा अजूनच छान रंग येतो. तर जी आपण प्युरी करून घेतली आहे ना या ठिकाणी ती आपल्याला एकजीव अशी करून घ्यायची आहे. पूर्ण एकजीव पूर्ण झाली, 2-3 मिनिट फक्त मी फ्राय केले आणि लगेच आपण जो भात बनवून घेतला होता ना तो यावरती घालायचा आहे. तुम्ही डायरेक्ट ही प्युरी करून डायरेक्ट तांदूळ इथे घालून 1-2 शिट्ट्यामध्ये हा भातही होतो, पण अशा पद्धतीने ना टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे मी असा बनवते. तर हे पहा, मी पूर्ण असा भात घालून घेतलेला आहे. अगदी या 3 ते 4 मिनटं फक्त आपल्याला हा परतून घ्यायचा आणि साधारणतः 2-3 मिनटे झाकण ठेवायचं की आपला भात हा रेडी होतो. खूप छान असा टेस्ट मस्त लागते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी आता अगदी 2-3 मिनटं परतला आहे चांगला आणि यावरती आता मी 2 मिनटं झाकण ठेवणार आहे. म्हणजे काय होतं ना की त्याचा पूर्ण आपल्याला भाजीचा भातामध्ये स्वाद उतरतो. तर अशा तऱ्हेने आपला भात तयार झालेला आहे. तर चला, आजची रेसिपी तुम्हाला आजचा माझा राईस स्वीट कॉर्न पालक राईस कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिप्या पाहण्यासाठी पुन्हा पुन्हा माझ्या चॅनलवर येत चला. चला तर बाय बाय.